माझ्यासोबत कारेगाव पंचायत समिती गणाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निर्मलाताई नवले आहेत. अ, ताई, खरं तर अ, अजितदादा या ठिकाणी प्रचार सभेच्या निमित्तानं येणार होते, परंतु आज दुर्दैव असं आहे की अस्थिकलश या ठिकाणी आलेला आहे आणि अस्थिकलशाचं दर्शन घेण्याची वेळ अ, तुम्हा उमेदवारांवरती, कार्यकर्त्यांवरती, इथल्या नागरिकांवरती आलेली आहे. काय सांगा?
हे आमचं सर्वांचंच आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं दुर्भाग्य आहे. आणि खरं तर दादा हे मागे दोन तीन दिवसांपूर्वी येणार होते, आमच्या भागामध्ये सभा देखील होणार होती, परंतु आज हस्ती कलशचं आम्हाला सर्वांना दर्शन घ्यायला लागतंय. यापेक्षा मोठं दुःख आमच्यासाठी काहीच नाहीये, तर हे दुर्भाग्य आहे आमच्या सर्वांचंच.
खरं तर ताई, अ, रांजणगाव असेल किंवा शिरूर तालुका असेल, दादांचं विशेष प्रेम होतं. इथल्या अ, पायाभूत किंवा सर्वांगीण विकासासाठी दादांनी महत्वाचं योगदान दिलेलं आहे. कोणकोणत्या गोष्टी दादांच्या माध्यमातून या ठिकाणी अ, करण्यात आल्या किंवा इथला विकास कसा झाला?
पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे आदरणीय अजितदादा पवार होते. पुणे जिल्ह्याचा जो काही विकास झालेला आहे तर तो दादांच्या माध्यमातूनच झालेला आहे. आणि विशेष करून शिरूर तालुका आहे तर शिरूर आंबेगाव भागावरती दादांचं विशेष लक्ष होतं, पुणे जिल्ह्यावर विशेष लक्ष होतं. त्यामुळे इथे जी काही विकास कामे दिसत आहेत ते छोट्यापासून तर मोठ्या कामापर्यंत तर ती सर्वच दादांनी केलेली आहे.
खरं तर आता अ, अगदी काही दिवसांवरती निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, अगदी म्हणूयात की दोन दिवसांवरती. अ, त्याच्या आधी ही अशी घटना घडणं ही अ, कसं पाहता, याचा काय परिणाम जाणवेल?
खरं तर आमच्या सर्वांवरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि आमच्या भागामध्ये दादांनी दिलेले उमेदवार महेश बापू फंड, ज्योतिबहिणी पाचुंदकर आणि मी, तर आम्ही हे तिघे शेवटचे उमेदवार आहोत की दादांनी आमच्यावर विश्वास टाकला. समाजामध्ये आमचं काम पाहून आम्हाला सर्वांना उमेदवारी दिलेली आहे दादांनी. तर दादांचं स्वप्न आम्हाला आणि आमच्या भागातील जनतेला हे सत्यात उतरवायचं आहे. जिल्हा परिषद गट आणि कारेगाव कान्हूर मेसाई पंचायत समिती गणामधील सर्व नागरिक दादांचं स्वप्न पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि आम्हाला सर्वांना दादा ज्याप्रमाणे काम करत होते तर दादांचं मार्गदर्शन आणि दादांचे विचार स्मरणात ठेवून आम्ही यापुढे देखील काम करणार आहोत.
खरं तर ताई, दादांच्या अशा या अकाली जाण्यानं त्या ठिकाणी प्रत्येक जण खचलेला आहे. अ, महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे. तुम्ही एक सक्षम महिला नेतृत्व आहात, कारेगाव नगरीचं तुम्ही चांगलं नेतृत्व केलंय. आता राज्य पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंही तुम्ही नेतृत्व करत आहात युवतींचं.
अ, काय आधार द्याल तुम्ही अ, कार्यकर्त्यांना, महिला कार्यकर्त्यांना? कारण की अ, अजितदादांच्या जाण्यानं कुठेतरी खचल्याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे आणि पुण्यात आता सात तारखेला मोठी लढाई आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
खरं तर सर्वात मोठं दुःख सर्वांना झालेलं आहे, पण विशेष करून सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार आहेत, तर त्यांचे तर पती गेलेत, त्याच्यामुळं सगळ्यात मोठं दुःख की शब्दात सांगूच शकत नाही. एवढं दुःख असताना देखील वहिनींनी जबाबदारी घेतली, ती फक्त आपल्या महाराष्ट्रातील सर्व जनतेचा विचार करून. त्यांनी जर स्वतःचा विचार केला असता तर त्या घरात बसून राहिल्या असत्या, परंतु त्यांना आपल्या सर्वांची काळजी आहे म्हणून सुनेत्रा वहिनी पवार आहेत, त्या आता उपमुख्यमंत्री आहेत, पदभार स्वीकारलेला आहे. तर त्यांनी त्यांच्याकडे पाहून आता आम्हाला ताकद येते, एनर्जी येते आणि की बाबा वहिनी ज्या प्रकारे बाहेर पडून जनतेसाठी कार्य करण्यात आहेत तर त्याच्यावरती आमचा विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना आम्हाला सर्वांना ताकद देण्याचं काम वहिनींच्या माध्यमातून केलं जाईल आणि वहिनींना पाहूनच आता ताकद मिळते आम्हाला.
तर अ, ह्या होत्या निर्मलाताई नवले की ज्यांनी भावना व्यक्त केलेली आहे की अजितदादा गेल्यानं तर फार मोठं दुःख आहे, परंतु आता रडायचं नाही तर लढायचं आहे, कारण की सुनेत्रा वहिनी ज्या आहेत त्या आता आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा देतील, बळ देतील. व्हिडिओ जर्नलिस्ट विश्वजित पोलीस, मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, रांजणगाव.